Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बसून अजीर्ण होईस्तोवर भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यापासून पळ काढणाऱ्या आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीच्या बाबतीत चक्क लाचलुचपत प्रतिबंधक विभागालाही ठेंगा दाखवला आहे. आरोग्य विभागातील अधिकारी एवढे कसे निर्लज्ज आणि निर्ढावलेले होऊ शकतात, हे यावरून दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांमध्ये जो काही कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे, त्या भ्रष्टाचारातील दोषींना वाचवण्याचा आजही आटोकाट प्रयत्न आरोग्य विभाग करीत असल्याचे नव्या पत्राने सिद्ध झाले आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोनाची महाभयंकर साथ आणि त्या आधीपासूनही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आलेला आहे. कोरोनाच्या काळात या भ्रष्टाचाराला चांगलाच मोहर फुटला होता. कोरोनाची अत्यंत आणीबाणीची स्थिती पाहता जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रचंड प्रमाणात औषधे व उपकरणाची खरेदी करण्यात आली. या खरेदीत कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला. केवळ कागदोपत्री खरेदी दाखवून खोटे बिले काढण्यात आली. या कामात गेल्या अनेक वर्षात या ठिकाणी आलेले जिल्हा शल्य चिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक तसेच बहुचर्चित बडतर्फ भांडारपाळ प्रकाश बोथे हे दोषी आहेत. जिल्हा शल्य चिकित्सकांमध्ये खास करून डॉक्टर नितीन तडस हे जास्त दोषी आहेत, कारण त्यांच्याच कार्यकाळात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी झाला आहे. या भ्रष्टाचारासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी सातत्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करून या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी केली होती. परंतु आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सातत्याने भ्रष्टाचारावर पांघरून घालून दोषींना वाचवण्याचे काम केले होते. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या वतीने या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात आला. त्यानंतर या प्रकरणाला मोठी वाचा फुटली व अधिकाऱ्यांवर दबाव आला. या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी आजवर वेगवेगळ्या समित्या नेमण्यात आल्या, ज्यामध्ये डॉक्टर नितीन तडस व प्रकाश बोथे यासह इतर हे दोषी आढळून आले आहेत. प्रकाश बोथे यांची तर संपत्ती जप्त करावी असा शेरा देखील एका चौकशी समितीने अहवालात मांडलेला आहे. या चौकशी समितीत विद्यमान डॉक्टर भंडारी हे होते. आता डॉक्टर भंडारी हे स्वतःच आरोग्य उपसंचालक झाले आहेत, परंतु कारवाईचे पत्र काढण्यात डॉक्टर भंडारी हे चालढकल करीत आहे. कारवाईचे पत्र काढण्यास डॉक्टर भंडारी यांना नेमकी कोणी रोखले आहे की काही आर्थिक देवाणघेवाण झाली, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. खरे तर डॉक्टर भंडारी यांनी तत्काळ कारवाईचे आदेश देऊन या प्रकरणी आपली कार्यतत्परता सिद्ध करणे गरजेचे आहे. मात्र असली कार्यतत्परता डॉक्टर भंडारी यांच्यात नाही हे अद्याप दिसून आलेले आहे. या संपूर्ण भ्रष्टाचाराची राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडेही तक्रार करण्यात आली होती. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्यासंदर्भात पत्र आरोग्य विभागाला दिले होते.
परंतु आरोग्य विभागाने नालायकपणाचा कळस गाठत चक्क लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पत्राला देखील केराची टोपली दाखवली. यावरून हे स्पष्ट आहे की आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी हे भ्रष्टाचारांना वाचून आपली भ्रष्टाचारी प्रवृत्ती सिद्ध करत आहे. परत एकदा काही दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानेही आरोग्य विभागाला पत्र पाठवून जागवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु सद्यस्थितीत राज्याच्या आरोग्य विभागाने चक्क झोपेचे सोंग घेतल्याचे दिसून येत आहे. कारण एवढा दबाव येऊन देखील आणि एवढी मागणी करून देखील आरोग्य विभाग भ्रष्टाचारावर कारवाई करत नसेल तर राज्याच्या संपूर्ण आरोग्य विभागाला भ्रष्टाचाराच्या व्हायरल इन्फेक्शनने ग्रासले आहे असे खेदाने म्हणावे लागत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागालाही ठेंगा दाखवण्याचे काम आरोग्य विभाग करीत आहे. भ्रष्टाचारमुक्त शासन देण्याचा दावा करणाऱ्या फडणवीस सरकारने आपल्याच अखत्यारीतील आरोग्य विभागात चाललेल्या या भ्रष्टाचाराकडे लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा भ्रष्टाचारामुळे अख्खा आरोग्य विभाग पोखरून कोलमडल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आरोग्य विभागातील या भ्रष्टाचारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज या भ्रष्टाचारावर आसूड ओढण्याचे काम करीतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.